हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण गवारीच्या शेंगा कशा बनवायच्या ते बघूयात. इथं मी गवार घेतलेली आहे, पावशेर गवार घेतलेली आहे. त्या निवडून स्वच्छ धुवून आता त्या मी अशा भाजून घेतलेल्या आहेत. मी प्रथम अशा तव्यावर भाजून घेतल्या. भाजून झाल्यानंतर आता आपण याला फोडणी कशी टाकायची ते बघूयात. मी ते गॅसवर पातेलं ठेवून घेतलेलं आहे. 2 चमचे तेल टाकून घ्यायचे, आवश्यकतेनुसार 2 किंवा 3. मी ते 2 चमचे तेल टाकून घेतले. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही तेल टाकू शकता, 2-2.5 चमचे. मी ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आता अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. तर त्याच्यासाठी साहित्य बघूया आपण. तिखट, मीठ. इथे मी शेंगदाणे लसूण टाकून असे बारीक करून घेतलेले मिक्सरच्या भांड्यामध्ये. कोथिंबीर कापून घेतलेली आहे. तर चला आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी टाकून घेतलेली आहे. आता अर्धा चमचा आपण जिरे टाकायचे. जिरे टाकून झाले की आता आपण हे बारीक केलेले शेंगदाणे आणि लसूण हे कूट आपण याच्यात टाकून घ्यायचं आहे फोडणीमध्ये. शेंगदाणे फोडणीमध्ये चांगलं परतून घेतलेलं आहे, तिथे बघू शकता. आता याच्यामध्ये आपण पाऊण चमचा हळद टाकायची आहे, 1.5 चमचा आपण लाल तिखट टाकायचे आहे आणि अंबारी मसाला 1.5 चमचा आणि इथं अर्धा चमचा मी काळा मसाला टाकते. हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची फोडणीतच. कोथिंबीर पण चांगली हलवून घ्यायची हे अशा पद्धतीने. आपण ह्या तव्यावर भाजून घेतलं प्रथम. आता याला स्वच्छ धुवून या फोडणीतच टाकून घ्यायचे आहे आणि परतून घ्यायचे आहे चांगलं अशा पद्धतीने. त्याची छान अशी भाजीमध्ये छान चव उतरते. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, मसाले जळू नये म्हणून ह्या अशा पद्धतीने. आणि चांगले शिजवून घ्यायचे त्याला फोडणीत. शेंगा चांगला मिक्स करून घ्यायच्या आहे सर्व साहित्यामध्ये. तर बघू शकता आपण शेंगा छान परतून घेतलेल्या आहे फोडणीमध्ये. आता आपल्याला आवश्यकतेनुसार आपण हे घट्ट ठेवायची, पातळ ठेवायची, त्यानुसार पाणी टाकून घ्यायचे. आता इथे मी 1 ग्लास पाणी टाकते. चांगलं तेल सुटेपर्यंत त्याला आपण शिजवून घ्यायचे फोडणीतच.
अर्धाच ग्लास पाणी टाकायचं. तेल सुटेपर्यंत आपण याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. नंतर आपण पाणी ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये, ह्या अशा पद्धतीने. तर इथे बघू शकता आपल्या भाजीला असं छान तेल सुटलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तेल सुटल्यानंतर आपण याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. मी ते 2-2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. हे आपल्याला पातळ भाजी बनवायची म्हणून. इथे बघू शकता आता हे पाणी टाकल्यानंतर याला छान मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण वरून पण कोथिंबीर टाकायची असेल तर टाकून घेऊ शकतो. कोथिंबीर टाकून घ्यायची. आता आवश्यकतेनुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी आता साधारण 1 चमचा मीठ टाकणार आहे. याला थोडी 10 मिनटं शिजू द्यायची आहे. इथे बघू शकता 1 चमचा मी मीठ टाकते. अंदाजानुसार टाकून घ्यायचं आहे मीठ. मीठ टाकल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला 10-15 मिनटं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे ही भाजी, या शेंगा याच्यामध्ये. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. माझे व्हिडिओ, माझे रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीची शेंगाची पातळ भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. तर इथं आपल्या भाजीला उकळी फुटलेली आहे. इथं बघू शकता अशी छान आपली पातळ भाजी तयार झालेली आहे, शेंगाची पातळ भाजी. वरण भातासोबत, खिचडीसोबत किंवा पोळी भाकरीसोबत खाऊ शकतो. तर इथे बघू शकता अशी छान भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशी भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.